घे इकडे, मला घे ना, आडवा घे ना, असे काय तू.
<laughs> येत आहे, येत आहे, क्लिअर येत आहे.
प्रत्येकाने आपलं नाव नंतर सांगायचे आतमध्ये गेल्यानंतर. Okay, start.
हम्म हम्म हम्म.
मित्र, Dr.Sanjeev Lingwat, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग जिल्हा, आपल्यासाठी हा कांदळवनचा व्हिडिओ घेऊन येतो. आपण बघू शकता द्या
व्हिडिओ चालू केला का तुम्ही?
केलाय ना चालू.
असं हे सुंदर असं वेंगुर्ल्यातील निसर्ग सौंदर्य. आणि आज आम्ही वेंगुर्ला मांडवी इथून निघालेलो आहो कांदळवन सफरीसाठी. हे सगळी मंडळी कांदळवन सफरीसाठी इथे बसलेली आहेत.
आई
मित्र, हे बघू शकता, हे आमची सगळी मंडळी आणि मित्रमंडळी निघाले आहेत कांदळवन सफारीसाठी.
मित्र हो, ही मंडळी बघा.
नाही, त्याच्यामध्ये ना सहा हजार जास्त फिशेस
ही आमची आई द्वारका लिंगवत, हे आम आमचे मित्र इंजिनियर.
नमस्कार.
नमस्कार. आपापले नाव बोला, संपूर्ण नाव सांग ना.
विशाल. विशाल उके.
हां
स्नेहल विशाल उके.
हां
सई संजीव लिंगवत.
हां या वेंगुर्ला येथील पतीचे डॉक्टर आहेत.
नमस्कार.
डॉक्टर आहेत.
आणि आणि
आणि हे आहेत, हा, यांची मी बायको आहे.
डॉक्टर संजय लिंगवत, जलसेवा प्रतिष्ठान सिंधुदुर्ग. समजलं की नाही? हे आपण बघू शकता इथून
जाऊ दे नंतर.
इथून आता आम्ही आलेलो आहोत आणि अशा प्रकारे आपण हे सुंदर असं निसर्ग सौंदर्य बघू शकतो.
बर्ड वॉचिंग पण छान होते बरं ह्या.
बरीच लोक जगाच्या कानाकोपऱ्यातून इथे बर्ड वॉचिंगसाठी येतात आणि आपण बघू शकतो हे खरोखरच हिरवंगार असं पाणी आहे, थंडगार पाणी आहे आणि समोर ही दिसणारी हिरवीगार अशी निसर्गसृष्टी.
संध्याकाळचा आता सीझन असल्यामुळे बंदरावर काय अं, ज्या मेंबर बाकीच्या आहेत त्या मासे कटिंग, मासे विकायला जातात. आणि आता कसं हा हायटाईड ही संध्याकाळची आहे, हायटाईडचा हा टायमिंग दर दिवशी चेंज असतो. मॅडमशी बोलून मग प्रोजेक्ट फाईल तयार करून आम्हाला U N D P मार्फत पाच लाख अठ्ठ्याण्णव टक्के शंभर टक्के आम्हाला अनुदान देण्यात आले. त्यात ह्या पण आम्ही दारातही उभं राहू राहा राहू शकत नव्हतो, पण त्या ह्या मँग्रोव्हच्या झाडामुळे आम्हाला काहीही नुकसान झालं नाही. कारण का तर ही ऐंशी टक्के जाते, जशा दिसतील तशा मी तुम्हाला दाखवेन. मँग्रोव्हची झाडं ही अशा ठिकाणी येतात जिथनं गोडं पाणी, म्हणजे वरनं जे गोडं पाणी आणि खारं समुद्रातलं खारं पाणी मिक्स, वाळू, चिखल, दलदल अशा ठिकाणी तुम्हाला मँग्रोव्हची झाडं दिसेल. समुद्रकिनारी वाळू दिसणार नाही, कारण का त्यांना तिथे मँग्रोव्हची झाडं तोडायला बंदी आहे, मनुष्यवधाचा गुन्हा केला, गुन्हा म्हणजे, आणि मग लॉक त्यांना जेल होतील म्हणून ते काय करतात, पाण्यात केमिकल टाकला आणि ती मग ती झाडं मरून गेली. ही दिसतात त्यांच्या ना टोकाला असा बारीक असा होल असतो, ते त्याने श्वसन श्वसन करतात. आता तुम्ही म्हण म्हणाल की ह्या खाऱ्या पाण्यात, पण इथे सात आठ प्रकारच्या ज्या पेशीस आहेत ते जसं मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे झाड दिसते आपट्याच्या पानासारखं. ह्या झाडाला सोनेरिसा अल्बा म्हणतात, मराठीत त्याला कर्फ्यू म्हणतात. राज्य वृक्ष कांदळ म्हणून ह्या झाडाला गव्हर्नमेंटने मान्यता दिली. आता सध्या फळांचा सीझन आहे बघा, स्टार स्टार सारखं दिसतंय बघा, दिसलं का?
हो, फळं दिसत आहेत.
हा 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 ते त्याला ना असं फळ हिरवं ग्रीन सेंटेड ऍपल असं येतं, खायला गेलं तर ते चीज सारखं लागतं, त्याचं लोणचं बनवतात.
हीच ना ते.
हा, चीज सारखं. त्या मुळ्यांचा आकार असं फ्लावर आहे त्याचं. हे बघा, हे फळं बघा.
हो, ही फळं दिसतात बऱ्याच ठिकाणी, बरोबर.
हा, त्याला ग्रीन
हां हां,
भारी दिसतात.
सेंटेड ऍपल असं म्हणतात.
सुंदर एकदम सेंटेड ॲपल्स.
हा, ग्रीन सेंटेड. हे मोठं झालं ते बघा कायम. आणि एक राऊंड शेप कलर बघा, ते अवेसिनिया मरीना आणि अवेसिनिया ऑफिशिनालिस ही दोन्ही झाडी एकाच प्रकारची आहे, पण त्यांना त्याची पानं वेगळी आणि जराशी साल, जराशी किंचित साल.
हा, ते कुठचं म्हटलं, ते कुठचं? हां
काय
ह्या पानांचा रस.
हां, हे म्हणजे ह्या पानांचा काय उपयोग व्हायचा तो?
ह्या पानांचा रस म्हणजे पूर्वी घर, हा ह्या पानांचा उपयोग म्हणजे काय, पूर्वी जेव्हा घरात डिलिव्हरी वगैरे व्हायच्या तेव्हा बाळाची नाळ पाडण्यासाठी ह्या पानांचा उपयोग करायचा.
हां,
म्हणजे ते वाटायचे गंधासारखे आणि त्या नाळीवर ठेवायचे, म्हणजे नाळ आपसूक सुकून ती निघून जायची आणि बरी जखम पण बरी व्हायची.
म्हणजे त्याच्यात आय आयुर्वेदिक औषधांचा अंश आहे.
औषध आहे. आता म्हणजे काय आहे, जे आपण मेडि मेडिसिन वगैरे खातो त्याच्यात बऱ्याच वेळी म्हणजे मँग्रोव्हच्या झाडांचा उपयोग आहे, फक्त तो आपल्याला माहीत नाहीये.
उपयोग. हं.
आता सोनेरशा अल्बाचा
बरोबर बरोबर. समुद्र विंचू म्हणजे काय?
आपण रेग्युलर छोटा विंचू बघतो, हा, पण हा खेकड्यासारखा सारखा मोठा विंचू असतो.
हो, बरोबर. हां
हा, तो काय करतो, जसा गांडूळ शेतीची मशागत करतो ना, तसा हा इथल्या मातीची मशागत करतो.
हां
म्हणजे तो ढिगाच्या ढिगारे असे वर काढत राहणार.
हां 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 हां.
सध्या त्याची फळांचा सीझन आहे.
काय म्हणतात ह्या झाडाला?
रायझोफोरा मुक्रोनाटा.
हा, ह्याला ही अ, शेवयाच्या आपण बघ.
हा, ह्याचं जे फळ आहे ते शेवग्याच्या शेंगासारखं ड्रमस्टिक.
हां,
आणि हे हे झाड बघा, एकच मुळांवर अवलंबून आहे नाहीये. ते पारंब्याचं कसं वड कसं असतं, ते पारंब येऊन टेकतं.
बरोबर.
उंचच एवढी मोठी असते.
येल्लो कलरचं आणि एंडिंगला ब्लॅक कलरचा असा टोक असतो.
हा, येल्लो कलरची. हा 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 हा
इथे जनरली कुठच्या प्रकारची अ, पक्षी बघायला मिळतात? एक प्र एक तर सतरा प्रकारचे तुम्ही काय म्हटलं बगळे, जवळजवळ सतरा प्रकारचे बगळे आहेत इथे.
हो, पण वेगवेगळे आहेत ते.
त्याचप्रमाणे तो हॉर्न बिन हा डिसेंबरमध्ये जनरली, नोव्हेंबर डिसेंबर.
हॉर्नबिल आहेत. कोण? हॉर्नबिल?
हां, ऑल सीझन.
हॉर्नबिल ऑल सीझन दिसतो, कारण ते इथे आता म्हणजे स्थलांतरित आहेत ते open bill stork, American darter,
आणि याच्या पलीकडे कुठचे पक्षी दिसतात? हं. हां
ओपन बीच स्टोक झाला आहे.
आमचे फोटो
Grey heron, black headed I ibis, मोर शराटी आणि त्या दिवशी सँड पायपर वगैरे ते हे रेग्युलरच आहे.
हां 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 हं,
Pond heron, grey heron, purple heron.
हं, बरोबर.
हे हे जे इग्रेड आहेत ते कॉमन इग्रेड आहे. त्याच्यात दोन तीन प्रकारचे आहेत. त्याचे एकाचे पाय काळे असणार, एकाचे पाय पांढरे असणार.
हं. हा बघू शकता आपण बगळा इथे सुंदर असा बगळा आहे.
आता गेला तो डिलीट.
हा वेगळ्या प्रकारचा बगडा आहे.
किंगफिशर गेला तो बघा.
असा इथे किंगफिशर मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात.
ही बघा टिटवी.
त्याचप्रमाणे बऱ्याच प्रकारचे पक्षी इथे कांदळवनामध्ये आपल्या आपण पाहू शकतो.
हॅलो हॅलो बाबा, आवाज नाही येत आहे.
कांदळ हे जवळजवळ
आम्ही लगेच घरी गेल्यावर कॉल करू.
एकवीस प्रकारची कांदळाची झाडं आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाहायला मिळतात. पैकी वेंगुर्ल्यात आठ ते नऊ जाती आपल्याला बघायला मिळतात.
आठ जाती.
जनरली दिसताना सारखीच दिसली ही सगळी झाडं तर प्रत्येकाचं वैशिष्ट्य वेगळं आहे. प्रत्येकाची पानं फळं ही वेगळी वेगळी आहेत. कांदळ वन टिकणं ही काळाची गरज आहे, कारण सुनामीच्या काळामध्ये किंवा प्रचंड वादळाच्या काळामध्ये ज्यावेळी सगळीकडे प्रचंड वारा असतो, अशा परिस्थितीमध्ये कांदळवनातील वातावरण हे स्टॅबल असतं.
थांब तू तू हलकी फुलकी आहे मी अशी.
त्याच्यामुळे निसर्ग वाचवण्यासाठी कांदळवनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि निसर्गप्रेमी याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करत असतात. वेंगुर्ल्यामध्ये वेंगुर्ल्यातील सामाजिक कार्यकर्त्या श्वेता हुले यांच्या माध्यमातून, यांच्या सहकार्यातून आणि यांच्या प्रयत्नातून अशा प्रकारच्या कांदळवन सफारीची सुरुवात वेंगुर्ल्यामध्ये इसवी सन
नाही नाही मी नको का?
सतरा दोन हजार सतरा.
दोन हजार सतरा.